हाय सोयनी काय करताय
बोल ना. दिसत नाही का काय करते अरे कोपट तयार करायची मला हा
काय हो? होय आयला शोभतोय का तुम्हाला हे असं उकरायचं
हा ना लय माझी तर लय कंबर दुखली बाबा
मग मी काय म्हणतोय माहित आहे का मी देऊ का तुमच्या ह्याला रिंग मारून?
हम्म. अरे तू किती चांगलं बोललास धर की कर.
हा देणार की सारखं पुलीकडं हे इथनच घ्यायची ना?
हा हा हा.
पण अं, एक काम करीन बरं का मी.
हा.
हे सगळी रिंग मारायला आहे का नाही दोनशे रुपये घेईन.
अयो दोनशे रुपये?
हा मग आता म- शेवटी हो का माझं पोट पाणी ह्याच्यावर चलतंय ना.
अयो एवढं घेणार वय?
अहो मी बाकीच्यांकडून तीनशे घेतो पण तुमच्याकडून दोनशेच घेईन.
पन्नास रुपये घे की.
हम्म, ह्या नाही असं नाही मी दोनशे रुपये घेईन बाबा तर तुमची रिंग
अरे कर रे घे ना तेवढं.
नाही मी सांगितलं की नाही दोनशेच्या खाली रुपये घेणार नाही आपण म्हणजे व्यवस्थित काय असेल ते.
बर. बरं देते कर.
कुठं द्या की लगेच पैसे.
अरे द्यावा लाग
द्या त्याला काय असतंय दावा द्या हा.
हा धर व्यवस्थित कर बर का मी माघारी लगेच जाऊन आले हा हा
काका चौकोन मारायचा ना हा आयला हाय तशी माती मावाड बर का नाही एवढं ताण द्यायची.
हो हो.
हे मोठ्या काय चालेल?
हा अरो काय तुला सांगायचंय हे चौकोन दिसतो का हे चौकोन?
ह
ह्या चौकोनात हिर पुरले ते.
ह काय?
हा.
काय म्हणतोस?
असं बारीक बारीक हिरा येत.
मग तुला कोणी सांगितलं हिरे पुरले तुला काय बी उगाच बो- बोलू नको उगाच.
येडाय काय?
मग?
रात्री माझ्या सपनात आलत ह्या रिंगणात आहे ना हिर पुरून गेले कुणीतरी म्हणून.
को- स्वप्न कधी पडलं होतं?
पहाट.
अरे मग तर स्वप्न खरंय. हिरे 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 इथं हिरे आईला
हा. म- मग म्हणून मी ही सगळी रिंग उकारणार ह्यातलं सगळं हिर काढणार मालामाल होणार.
हा. हा. आईला बरं मोठ्या तुला वाटत नाही का तुझा बी असा मित्र असा गरीब मित्र आहे म्हणून?
हम्म. नाही, वाटतं रे मला बी वाटतं की माझा मित्र असा लॉर्ड व्हावा त्याने बी एखादा असा बंगला बांधावा त्याने बी एखादी बंगल्या पुढे फोर व्हीलर लावावी त्याने पण अशा दोन चार नोकर ठेवावं मला वाटतं रे पण माझ्या मित्राचं कसं आहे माहित आहे का त्याला असं हाताला काम नको आहे काम.
हा. हा. बघ. हा. कोण म्हणते काम नको? को- कोण म्हणते कोण म्हणते ए लय मोठे मोठे काम केलेले आहेत मी.
नाही तुला काम करायची सवय नाही ना रे. खरं की काय?
मग अरे हिरी खाल्लेल्या हिरी.
म्हणजे तुम्ही हे उकरायला मदत करताल मला?
मदत नाही गप तू. आम्ही दोघच करतोय हा.
एक ध्यानात घ्या ही जर तुम्ही सगळं उकरलं ना तर जी मिळणार हिरा आहे का नाही त्यातला ऐंशी टक्के हिरं तुमचं वीस टक्के मला राहू द्या हो
हा. हा. ऐंशी टक्के फक्त आईला मग तर काय विषयच नाही एक कंपनीच टाकीतो मग मी तर हा.
हा. हा, एक काम करा लगेच उकरायला सुरुवात करा मी लगेच जाऊन आलो
हा. लगेच बघ ना तू ए माती काढायची तू हा हा हा, हाताने माती सारायची हा?
मा- माती उकराय त्याला हाताने माती सारायला लाव, माती हात जाऊ का हा.
हा, ये लवकर आईला आता आपण श्रीमंत झाला हिर हिर इथे.
माती काढ माती काढ माती काढ माती काढ माती काढ पटापट माती काढ माती हा काढ लवकर धर, काढ थोडं तुला नाही घे धर काढ आण जरा काढ हा हिला का- हातावर मारशील आता हिरच ए थांब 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 काहीतरी चमकत आहे थांब हे काचाचा तुकडा आहे कर लवकर लवकर कर हायला आता काय खरं नाही आज दोघं इकडे सरक सोड काढ काढ माती काढ माती काढ लवकर
काय झालं का
ए, हा हे काय चालू आहे ना कामच चालू आहे
हा काय कर माहितीये का ही माती आहे ना वरती लावून घे म्हणजे पावसाचं पाणी आत जायचं नाही
पाऊस जायचं नाही म्हणजे हा, अगं हिरे तिथं हिरे तुला नाही माहिती
हा काय बजर बिजर झालास काय
तू जाऊ दे गरीब आहेस तू बी मला माहिती आहे. तुला बी एखादा हिरा देऊन टाकतो मी
अरे काय वेड वेड आहेस काय मी का मला नको हिरे बिरे आणि मी हे तर काम मॉन्टीला सांगितलं होतं करायला मी त्याला दोनशे रुपये दिले होते हे काम करायचंय उकरायचं आणि कोण म्हणलं इथं असल्या जागी हिरे असेल होय
मग काय हा म्हणजे इथं हिरे नाहीत होय
बदीर बिदीर एक काय इथं काही हिरे वगैरे नाही माझ्या आईने सांगितले होते रिंग आखून घ्यायला म्हणून मॉन्टीला मी दोनशे रुपये दिले होते आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं आणि चांगलं गंडून गेला तो हा
गेला ना आम्हाला आयला वराव ह्याच्या आम्हाला काय म्हणलं माहिती का इथं हिरे तर म्हणे ऐंशी टक्के राहू द्या म्हणे तुम्हाला मी वीस टक्के घेऊन जातो
हम्म, गेला तुम्हाला चांगला गंडून इथे हिरे बिरे नाही काय
मग हे काय करायचं होतं इथं
इथं अरे मला माझ्या आईने सांगितलं होतं कोपट तयार करायचं म्हणून मी आले होते इथं उकरायला पण माझ्याने काही होय ना म्हणून मी त्या मॉन्टीला सांगितलं होतं
ह्याच्या आईला या मोठ्याच्या सगळी रिंग ना रिंग आमच्याकडून करून घेतली आणि पैसे घेऊन त्यो गेलाय वा रे वा थांब जरा या मोठ्याला दाखवतोच मी थांब चल रे
अरे एवढी माझी तरी वरती टाकायची ना
बढिया आमचं फक्त तुम्ही माझ्या ताब्यातच घावा तुमचा सैराट नाही गेला तर नाव तुझं माझं.
पप्पा अयो पप्पा
तुम्ही फक्त एकदाच मला घावा तुमचा सैराटच गेला
पप्पा नको पप्पा मला जाऊ दे पळून
याला आवाज कोणाचा येतोय शिका पळते ती ए बंड्या ए बंड्या बंड्या इकडे. ए थांब
थांब, थांब, एक मिनिट, एक एक मिनिट थांब, थांब. ए, ए मोठ्या हि- हिचं म्हातारा माझ्या मागे लागले हिला पळून नेलो मी हा आ, तुला काय करायचं लग्न करायचं मला सोबत आ ते दिवसाच करायचे एक काम कर बाबा काय बी कर पण काहीतरी ह्याच्यातून सांगू तिच्या म्हाताऱ्याला बिताऱ्याला
अरे असं का पळताय हा? का बरं कुठं दिवसा
ऐक ना ए प्लीज माझ्या पप्पाला तेवढं समजून सांग ना तुला तर माहिती आहे ना आमचं एकमेकावर किती जीव आहे प्लीज माझ्यासाठी तेवढं त्यांना समजून सांग
अगं पण तू पप्पाची परवानगी नाही बे.
अगं, ती नाही इतका येणार ना तुला निवांत सांगतो डिटेल मध्ये तेवढं ते ते- तिच्या म्हाताऱ्याला आवर.
अरे पण मी काय म्हणतोय पळून जाण्यापेक्षा म्हातारे डायरेक्ट जाऊन पाया पडाय की म्हातारे परवानगी तरी देईन
नाही बाबा लयदा प्रयत्न केलाय लयदा हाणलंय मला त्यांनी ह्या वेळेस आता त्याचं ऐकायचंच नाही म्हणलं ह्याला पळूनच न्यायचं हं, चल लवकर तू.
काय म्हणतोय ते तो का- अरे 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 अरे, ते बा- अरे.
चल तू चल तू
ए, थांबा थांबा बा थांबा आ, थांबा हा, काय काय झालं काय
काय थांबा त्यांना तू थांबून का ठेवलं नाही तुझ्यावर ठोका टाकेल
आव आव भाऊ काय झालं ते तरी व्यवस्थित सांगता का त्यांना मला काय सांगितलंच नाही मी काय सांगितलं नाही मला
काय सांगितलं नाही काय अरे आबरूच दिनदावड काढण्यात आहे माझ्या गावात अख्ख्या अख्खं गाव मला नाव ठेवतोय आणि अख्ख्या गावात हातात हात घेऊन पळते ती हे मला बघू त्यांच्याकडं
तो कसा थांबा तुम्ही हातात हात घेऊन घेऊन पळतीत म्हणजे त्यांना नक्की केलंय काय हा?
केलंय काय म्हणजे तुला माहितीच नाही का काय केलंय ते?
नाही माहिती
तो भांड्या म्हणतोय मला तिच्या बरोबर लग्न करायचंय हे!
करू द्या ना मग भाऊ आओ, आओ, ऐका ऐका
करू द्या ना अरे कोणी बी उठावा आयर्या गारानं उठून लग्न करायचं वय
भाव ते दिवस गेला आता पोरांचं एकामेकावर प्रेम आहे तर करू द्या ना
कुणाचं प्रेम आहे
त्यांचं एकामेकावर प्रेम आहे का नाही आणि एवढा सोन्यासारखा जावाय तरी तुमच्या तुम्हाला मिळणार आहे का हा?
होय.
मला सांगा आता ते हातात काठी घेतली तुम्ही जर त्या पुरीच्या डोक्या बिक्यात घातली त्या पोराच्यात मिले बिले तर अख्खी जिंदगी तुरुंगात जाईन का नाही हा?
हो. म्हणणं बरोबर आहे तुझं नाही ना लेकरा बाळाचं सुखीच आपलं सुख ना है ना
तुमचं चूक कुणात आहे सांगा बरं हाय का नाही हाय त्यांचा एकामेकावर जीव काय गरज आहे का तिचा मोकार सैराट करायचा सैराट करून कोणाच चांगलं झालं सांगा बरं
नाही नाही हे सैराट बघूनच फपडल्यात म्हणून म्हणले ह्यांचा सैराट करायचा
नाही नाही जाऊ द्या मुर हो का हाय दोघांची एकामेकाची इच्छा एका जा- गावातली आहे ती तुमच्या रोज डोळ्याखालीच राहणार आहे ती उद्या काय कमी जास्त झालं तरी त्यांना तुम्हीच बघणार आहे चांगला मार्ग तुम्हीच धावणार आहे वाईट मार्ग देखील तुम्हीच धावणार आहे मग कशासाठी हे खाटा टोप मला एवढं सांगा तुम्ही जर वाटतंय ना तुम्हाला त्यांना मारायचं त्या इकडं मीच जाऊन मारतो
नाही नाही ए, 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 राहू दे. बरोबर का तू माझं कान उघडलं बरं का नाही ना आता कसं माहिती आहे का जवान पोर आहे ते घसरला असेल पाय पण ते मला बघितल्याबरोबर मला वेगळं वाटलं पण मला असं सांगणारा कुणी नाही भेटला म्हणते तू सांगितलं ना माझं डोळं उघडलं का नाही हेच आहे आता उद्या मी ह्यांना काय कमी जास्त केलं असतं पोलीस पाटील आला असता कोर्ट मॅरेज झालं असतं म्हणजे कोर्टाची लपडी वाढली असती पुन्हा नको तीच.
मग? जाऊन दे. सगळं वाढतंय मला सांगा संसार कोणाला करायचा आहे त्या दोघांना करायचा आहे का नाही हा.
हे एक काम कर हो हो
उद्या जर त्या दोघांच्यात भांडण तांडण जर झालं उद्या तुम्हाला बी जागा आहे मला इकडून नवरा गेलता का म्हणायला आहे का नाही आणि मग म्हणून म्हणतोय पोरीला पोरगा आवडलाय का नाही बिनधास्त त्याला त्याच्यावर लग्न करून द्या तुम्ही अजिबात सायराट्या आमकण फलान डोक्यात घेऊ नका आणि चला आता तुम्ही मी त्याला फोन करून घेतो बोलवून हा
अगदी बरोबर आहे. उद्या आपल्या आपल्या ह्यानं म्हणते ए फोन नको करायला डायरेक्ट मला माहिती आहे कुठे गेले ते त्यांच्याकडे जाऊ आपण आणि डायरेक्ट कोर्टातच लग्न करून घेऊ चल.
चला. त्याला लय विचार करायचा आहे.